समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये सहा वर्षीय पहिलीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याच्या अंगावरून डंपर गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली असून अपघातानंतर चालक फरार झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी तालुका पलूस येथे शाळेतून घरी परतत असलेल्या सहा वर्षीय चिमुकल्याच्या अंगावरून डंपर गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान सरळी फुलाजवळ घडली आहे. राज वैभव पवार, वयवर्ष सहा, राहणार भिलवडी असे मृत बालकाचे नाव आहे. तो भिलवडी येथील खाजगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेत होता. शाळा सुटल्यानंतर तो आपली आई, इतर मित्र व त्यांची आई यांच्यासोबत घरी परतत असताना माळवाडीहून भिलवडीकडे येणाऱ्या डंपर क्रमांक एम एच दहा ए डब्ल्यू सत्त्याण्णव एकोणतीस वरील चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने डंपर सरळी पुलाजवळ थेट राजच्या अंगावरून गेला. या भीषण अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातावेळी डंपरच्या धक्क्याने दोन महिला पालक व तीन विद्यार्थी इतरत्र पडल्याने तसेच यावेळी येथून जाणारी चारचाकी देखील सुदैवाने डंपरच्या धडकेपासून वाचल्याने आणखी जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर इनामुल सुतार यांनी गंभीर जखमी अवस्थेतील राजला तात्काळ दवाखान्यात नेले, मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून निष्पाप बालकाच्या मृत्यूने भिलवडी गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून भिलवडी पोलीस अधिक तपास करत आहेत. संबंधित अपघाताची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी व भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.